तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या 28 वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलं आहे. 400हून अधिक कोर्सेस, 30 पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे IT, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with AI, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
Marathi पत्रकारितेचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा आज जयंती दिन आणि हाच दिवस मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी पत्रकार दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्र राज्य पत्रकार महासंघाने राजुरी येथील विद्या विकास मंदिर स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करून मराठी पत्रकार दिन साजरा केला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य पत्रकार महासंघाचे जुन्नर तालुका अध्यक्ष बाबाजी टाकळकर, उपाध्यक्ष चंद्रकांत आवटी व अशोक कोरडे, तसेच माजी अध्यक्ष सुधाकर सईद, खजिनदार डॉक्टर जालिंदर वाजे, हिंदवी न्यूजचे संपादक सहदेव पाडेकर, संघटक केतन ताम्हणे, सकाळचे पत्रकार राजेश कनसे हे उपस्थित होते.
पत्रकारिता करत असताना सामाजिक क्षेत्राची आवड, त्यासोबत शैक्षणिक बाबींना सहकार्य व्हावं यासाठी पत्रकार नेहमीच झटत असतात. आज विद्या विकास मंदिर या विद्यालयामध्ये कालच चर्चा झाली आणि हा कार्यक्रम इथं घेण्याचं फायनल झालं. या ठिकाणी आज या ठिकाणी उपस्थित असणारे विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय जी के सर, पर्यवेक्षक सुनील पवार सर, त्याचबरोबर राहील सर, शहाणे सर, त्यासोबत पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्माननीय बाबाजी टाकळकर, सुधाकर सईद साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी राजेश कनसे, अशोक भाऊ कोरडे, सहदेव पाडेकर, आमचे सर्व पत्रकार मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. विशेषतः आता पत्रकार समाज हितासाठी काम करत असताना तळागाळापर्यंत पोहोचून जनतेच्या हितासाठी काम करणं त्याला पत्रकारिता म्हणतात. सत्य बाबी समाजापुढे मांडणं म्हणजेच पत्रकारिता म्हणतात. आणि समाजावरती जर कुठलाही अन्याय होत असेल तर त्यासाठी काम करणं आणि तो आवाज उठून त्या गोष्टीला न्याय मिळवून देणं म्हणजे पत्रकारिता. पत्रकारिता ही बाब सध्याच्या काळामध्ये आपण पाहतो, प्रत्येक ज्वलंत विषय आपल्याला भेडसावत आहे. ते विषय कोणते असतील, ते पाण्याचे असतील, लाईटीचे असतील, विजेचे असतील, रस्त्याचे असतील, पण त्या ठिकाणी पहिलं समाज हितासाठी कोण पोहोचतो घटनास्थळी तर पत्रकार पोहोचलेला असतो. महामार्गावरती अपघात झाले तिथे कोण पोहोचतो तर पत्रकार पोहोचतो. अनेक ठिकाणी दरोडे, चोऱ्या ज्या बाबी आहेत पत्रकारिता ही सरकार करत असताना ही एवढी सोपी बाब नाही. कुणी म्हणत असेल पत्रकारिता ही फक्त पत्रकारिता आहे आणि ती फक्त करत जायची, तर तसंही नाही. कारण पत्रकार नाही, पत्रकार म्हणजे माणूसच आहे, घटना घडली म्हणजे पोहोचत आहे, त्या गोष्टी मांडणं आणि जनतेपुढे आणणं. विशेष पाहता आम्ही सर्व मंडळी हे सगळं काम करत असताना भविष्यामध्ये या जुन्नर तालुक्यामध्ये आगळ्या वेगळ्या पद्धतीने काम करू एक समाजाचं देणं लागतो या हिशोबाने प्रत्येक बातमीदार ते काम करत आहे. आणि म्हणून आजच्या पत्रकारितेने हे सर्व करत असताना ही मुलं शिकतायत, भविष्यात ही मुलं कदाचित म्हणजे अनेक शाळेचे अनेक विद्यार्थी जे उच्च पदावरती काम करत आहेत, पण भविष्यामध्ये यातूनच अनेक मुलं घडणार आहेत, ते समाजासाठी काम करणार आहेत. याच्यातच आदर्श नागरिक याच्यातूनच तयार होणार आहे, त्याच्यातून एक सरपंच होणार आहे, आमदार होणार आहे, खासदार होणार आहे, त्याचा एक पत्रकार होईल, तर एखादा वैज्ञानिक होईल. याचं कारण असं आहे का हे सगळं करत असताना आपण या शाळेतून घडलो आणि घडून शाळा चांगली घडवत जाते. त्याचं कारण ही शाळा पत्रकार मित्रांना दाखवली आणि त्यांनी सांगितलं ही शाळा एवढी आदर्श आहे. सई साहेब मला म्हणले एवढा सगळा ते शाळेचं ग्राउंड पाहिलं, त्यांनी बाकीच्या बाजू पाहिल्या, या ठिकाणी असणारी कम्प्युटर लॅब पाहिली, बाकीच्या गोष्टी ज्या ज्या पाहिल्या, तर तालुक्यामध्ये अनेक शाळा आहे, विद्या विकास मंदिर एक आदर्श शाळा आहे, हे कोणी नाकारू शकत नाही. हे या निमित्तानं पत्रकार दिन त्यांच्या लक्षात आलं. आणि विद्या विकास मंदिर शाळा आदर्श आहे, इथले विद्यार्थी सुद्धा आदर्श आहेत, कारण त्या विद्यार्थ्यांना प्रत्येक बाबीचा बारकावा जो आहे तो कळतो. आणि त्यातूनच शिष्यवृत्ती परीक्षा झाल्या, बाकीच्या याच्यामध्ये ही ज्या विद्या विकास मंदिरच्या तालुक्यामध्ये सर्वाधिक विद्यार्थी ह्या विद्यालयाचे येत असतात, म्हणजे गुणवत्तेकडे फोकस दिला जातो. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा आता म्हणजे ही फक्त विद्या विकास तर प्रायमरी शाळेची काही मुलं जे आहेत आता विदेशात जाऊन आलेले आहेत, म्हणजे त्या निमित्ताने ही मुलं घडणार आहेत आणि त्या निमित्तानं एक आदर्श नागरिक या शाळेतून घडेल. त्या निमित्तानं आपल्या सर्वांना पत्रकार दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. आणि आता हा कार्यक्रम जो आहे राजुरीमध्ये करण्याचा ठरला आणि विद्या विकास मंदिरमध्ये करण्याचा ठरलं, तर या निमित्ताने प्रथमतः या ठिकाणी पत्रकार संघाच्या वतीने सत्कार होत आहे. विद्या विकास मंदिरचे प्राचार्य सन्माननीय जी के आवटी सर यांचा सन्मान होतोय. अध्यक्ष साहेब सल्लागार साहेब, अशोक रोजे, राजेश विकरचे, चंद्रकांत आवटी या सर्व पत्रकार बंधूंच्या वतीने हा सन्मान या ठिकाणी होत आहे. प्राचार्य जी के आवटी सर यांचा. यानंतर दुसरा सन्मान होत आहे या विद्यालयाचा, म्हणजे या विद्यालयाचा एक सन्मान जो आहे तो स्पेशली आपण करतोय. विद्या विकास मंदिर हे विद्यालय जनता विकास मंडळ संचालित विद्या विकास मंदिर राजुरी, नाव विद्या विकास आणि मंदिर काय शाळा, म्हणजे हे नाव जे आहे ते प्रत्येकाच्या मनावरती भावतं आणि त्या शाळेचा सन्मान पत्रकार संघाचे होत आहे. तर शाळेचे एक प्रतिनिधी तो सन्मान जो आहे तो स्वीकारायचा आहे. सन्मान होत आहे विद्या विकास मंदिर या विद्यालयाचा सन्मान स्वीकारतात शाळेचे पर्यवेक्षक सन्माननीय सुनील पवार सर. यानंतर पुढील सन्मान होतोय ज्यांनी या आजच्या कार्यक्रमासाठी शालेय साहित्य म्हणून आपण या ठिकाणी काही वस्तू आणणार आहोत, त्या कंपास या रूपाने देणार आहोत. त्याचे डोनर जे ते होते किंवा ज्यांनी दिल्या ते उद्योजक सचिन शेठ पोपट जाधव, मल्हार उद्योग समूह, मल्हार मोबाईल शॉपिंग, मल्हार हॉटेल, त्यांच्या वतीनं त्यांना हा सत्कार स्वीकारण्यासाठी प्रतिनिधी कोणी असेल तर पुढे यायचे. त्यांची कन्या संस्कृती जाधव आणि चिरंजीव यांनी पुढे यायचे कोणी असेल तर. दातृत्व असं असावं की ते समाज हितासाठी केलं गेलं पाहिजे. धन्यवाद. यानंतर
व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार महासंघाचे सर्व पदाधिकारी, या सर्वांतर्फे मी तुम्हाला पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. शुभेच्छा देत असताना आम्ही काही पुढारी वगैरे नाही किंवा आमचं भाषण लांबणार नाही. मलाही जाणीव आहे प्रचंड ऊन लागते वरून. एक दोनच मिनिटात तुमचा वेळ घेणार आहे मी. आज 6 जानेवारी पत्रकार दिन साजरा होत असताना आम्हाला या गोष्टीचा अभिमान आहे की आम्हाला तुमच्या शाळेच्या प्राचार्यांनी एक 10 मिनिटाचा वेळ दिला, त्याच्याबद्दल मी आमच्या संघातर्फे तुमचं सर्वांचं आणि गुरुजन वर्गाचं आभार मानतो. आणि भविष्यातही आमच्याकडून काही तुमच्या अपेक्षा असतील त्या नक्कीच आम्ही पूर्ण करण्याची जबाबदारी घेतो किंवा तुमच्या ज्या अपेक्षा असतील त्या आम्ही पूर्ण करण्याची काहीतरी आमच्याकडून खारीचा वाटा नक्कीच मिळेल याची तुम्हाला का भरोसा किंवा खात्री देतो. आणि भविष्यात तुमच्या या भविष्याचा आलेख चढता होत असताना तुम्ही तुमच्या गावाचं, तुमच्या देशाचं, तुमच्या घराचं, तुमच्या गुरुजन वर्गाचं नाव रोशन कराल अशी अपेक्षा बाळगतो आणि तुमचा सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद.
वयाच्या फक्त 20व्या वर्षी त्यांनी दर्पण नावाचं दैनिक जे आहे ते चालू केलं. त्या काळात इंग्रजांचं राज्य असल्यामुळं इंग्रजी आणि मराठी या दोन्ही भाषांमध्ये ते प्रकाशित करण्यात आलेलं होतं. इयत्ता 10वीला मराठीमध्ये आपल्याला इतिहासामध्ये हा विषय देण्यात आलेला आहे किंवा त्यांच्याबद्दलची त्रोटक माहिती देण्यात आलेला आहे. जांभेकरांना फक्त 34 वर्षाचं आयुष्य लाभलं. ज्या वेळेला त्यांनी वृत्तपत्र चालू केलेलं होतं त्यावेळेला त्यांचं 10 भाषेवर कमांड होतं. मराठी, गुजराती, हिंदी, तमिळ, तेलुगू, बंगाली. त्यांना पाश्चात्य भाषा येत होत्या. त्याच्यामध्ये पार्शियन, ग्रीक आणि फ्रेंच अशा 10 भाषा एकंदरीत त्यांना येत होत्या. ते एम्फेटरी कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून देखील काम करत होते वयाच्या 20व्या वर्षी. त्या काळामध्ये विविध क्षेत्रामध्ये त्रासदायक अशा बाबी होत्या. त्यामध्ये स्त्रियांवर होणारे अत्याचार असतील, जातीयवाद असेल, अस्पृश्यता असेल आणि देश पारतंत्र्यात होता, गुलामगिरीविरुद्ध आवाज उठवायचा असेल, या सर्व क्षेत्रांमध्ये त्यांनी काम केलं. 8.5 वर्ष दर्पण नावाचं वृत्तपत्र चाललं, परंतु त्या काळामध्ये त्यांनी बातम्या तर पोचवल्याच, परंतु समाज प्रबोधन केलं. पत्रकारिता म्हणून ज्या ज्या आवश्यक बाबी असतात आणि जे गुण आवश्यक असतात ते जांभेकरांकडे होते. आणि पहिलं वृत्तपत्र त्यांनी चालू केलेलं असल्यामुळं त्यांचा जन्मदिन हा पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. या अगोदर पत्रकारांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या शाळेला खूप अशी प्रसिद्धी या पत्रकार मित्रांनी दिलेली आहे. आपल्यालाच नव्हे तर एक समाजावर सुसंस्कृत करण्याचं काम ते करत असतात. त्याचप्रमाणे विविध बांधकाम क्षेत्र असेल, राजकीय कार्यकर्ते असतील, समाजामधली गुंडगिरी असेल, ही थोपवण्यासाठी आणि त्याच्यावर बंधनं आणण्याचं काम ते करत असतात. काही दिवसापूर्वी बीडला घडलेली घटना पाहत असाल आपण, संतोष देशमुख नावाच्या एका मस्साजोग या गावच्या सरपंचाला अमानुषपणे मारण्यात आलं, परंतु त्याच्यावर आवाज उठवण्याचं काम जे आहे ते पत्रकारांनी केलं आणि संपूर्ण महाराष्ट्र खडबडून जागा झाला. गुन्हेगार जे आहे ते अनेक मोठमोठ्या नावं त्याच्यामध्ये होती, परंतु त्यांना पकडलं गेलं आणि योग्य शिक्षा जी आहे ती नक्कीच होईल. या महाराष्ट्र ढवळून काढण्याचं काम पत्रकार मित्रांनी केलं. ही एक घटना नव्हे, अशा अनेक घटना असतील. एका मुलीवरती झालेला अत्याचार आणि त्याच्यामधून महाराष्ट्रामध्ये कोपर्डीची घटना जी आहे ते आपण पाहतो. त्याच्यामधून देखील समाज खडबडून जागा झालेला होता आणि याची दुरुक्ती होणार नाही अशा प्रकारचे प्रयत्न केले गेले. मग विविध बाबतीमध्ये पत्रकार जे आहेत ते जागृत असतात. ते एवढंच करतात असं नव्हे, तर तुम्ही जे जे काही चांगलं केलेलं आहे त्याला प्रसिद्धी देण्याचं काम देखील ते करत असतात आणि यामधून समाज घडत असतो. एकाच वाक्यात सांगायचं झालं तर समाजाची स्पंदनं टिपण्याचे काम जे कोण करत असेल, टिपण्याचं काम, तर ते पत्रकार मित्र करत असतात. त्यांनी त्यांचं काम असंच करत राहावं. आम्हा सर्व गुरुजनांकडून, विद्यार्थ्यांकडून आपणासाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आपण पत्रकार दिन साजरा करण्यासाठी जी विद्या विकास मंदिरची निवड केली, आमच्या तब्बल 100 विद्यार्थ्यांना कंपास पेटे ज्या आहेत त्या आपण आणलेल्या आहेत, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपतोय असं जाहीर करतो. धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.